मित्रांनो, तर रात्री खेकडे पकडलेले तीनच फक्त. त्यानंतर आता टोके काढायला जातोय. तर सकाळची सकाळ बघा, गावाकडची सकाळ कशा पद्धतीने झाली. तरी ती आम्ही आमच्या शेतामध्ये आलो होतो. बघू शकता की पेरणी झाली होती. पेरणी झाल्यानंतर आता छोटे छोटे त्याला रोपं यायला लागले आणि इथं फोडणी केलेली आहे. हे बघा, आता आम्ही जातोय इथून खालून जोगलेवाडीतून, कारण तिथून रस्ता नाही जायला खाली. तर जाऊया आता पुढे. सकाळ बघा कशी आली, धुकं एकदम. मित्रांनो, जस्ट आलोय आता पर्यावर आलोय. इथून कालपासून सुरुवात केली ती रात्रीपासून बघू शकता. तो वरती टोका आहे इथे त्या साईडला लावला आहे. तो आता आम्ही काढणार आहोत. हे बघा, भाऊजी पण आले सकाळी. अहो, पहिला टोका काढतोय. बघूया याच्यामध्ये किती भेटतात. आहे तरी का एक तरी?
काय बाय बारीक आहे.
हा, हे बघा, बारकी खेकडी भेटले. अजून एक वरतीच लावलेला आहे. एक एकच भेटतात सगळ्या टोकामध्ये. बारकी आहे तशी तेवढीच आहे.
आता भेटली.
यार, पहिली खेकडे भेटली. एक आहे, एक आहे, एक आहे.
बघू, कॅमेऱ्यामध्ये दाखव.
बाटली काढा ना, टाक.
हॅलो हॅलो पिशवी.
खाली जात नाही.
कॅमेऱ्यात दाखव.
बघा किती भेटले.
अरे, मोठी आहे ती.
नर आहे नर. मित्रांनो, आता दोन टोके काढलेत. त्याच्या एका टोकामध्ये एकच भेटली होती आणि दुसऱ्या टोकामध्ये दोन भेटले होते. एकूण तीन झालेत आणि तुम्ही बघितले असतील तीन किरव्या. तर आता आम्ही चाललोय दुसरा टोका, एक शेवटचा टोका आहे. एकूण चार टोके लावले. एक टोका काढून आलो होतो सकाळीच, त्यातला हा शेवटचा टोका आता आणायला जातोय. बघूया त्याच्यामध्ये किती भेटतात आपल्याला. आता कशी वाट आहे इथून, ह्या वाटेन खाली परत जायला लागतं. त्याच्यानंतर मग आपल्या टोके बिके लावायला लागतं, एवढं लांब यायला लागतं. आता जेव्हा इथं पाऊस म्हणजे पाऊस पडल्यानंतर जी वाट बघतो ना, आता दिसते तरी जास्त पाऊस पडला ना त्याच्यामुळे दिसत नाही, दिसते आता. नाहीतर जेव्हा पाऊस पडतो पूर्ण इथे जंगल असतं.
मित्रांनो फायनली आता आलोय वरती. इथून जो व्ह्यू दिसतो ना एक नंबर असतो मित्रांनो. हा बघा, पूर्ण धुकंच धुकं आहे सगळीकडं. हा वरचा भाग आहे ना, त्याच्यामुळे सगळीकडे आलेलो आम्ही तिसऱ्या लोकेशनवर. हे आहे आता इकडं सगळे बायका वगैरे येतात ना, मुली कपडे धुण्यासाठी येतात त्या साईडला. इथे खेकडी विकडी पण असते जवळपास त्याच्यामध्ये डबकांमध्ये. हा बघा कसा रस्ता आहे. आणि ह्या साईडला बघताय ना, एक नंबर आहे. हा का व्ह्यू कसला आहे. ही बघ अशी वाट आहे एकदम डेंजर. इथून खाली चालत जायला लागतं, उतरायला लागतं. आणि तिथे एक टोका लावलेला आहे साईडला, खाली इथंच सावकाश खालीच टोका लावलेला आहे. बघूया त्याच्यामध्ये जर भेटले असतील तर मी खाली जाणार आहे, नाहीतर मी इथे वरतीच थांबणार. फायनली आता ह्या टोक्यामध्ये पण काय नाहीत. आता रात्रीच्या तीन भेटल्यात आणि आताच्या आताच्या पण तीन भेटल्यात. एवढ्या एवढेच टोके होते आता. तर तुम्हाला डायरेक्ट घरात जाऊन खेकडे दाखवतो किती भेटलेत टोटल. बघू शकता आता घरी आलोय. त्यानंतर आता बघूया किती खेकडे भेटलेत.
बाबा एक पलाली.
तुम्ही बघू शकता आता हाय वरती बघा, दिसत नाहीत. ओके
मग चांगला गावला तुला. ती बघ, ती एक केवढी मोठी आहे बघ.
त्या डब्यात काय नाही, त्या डब्यात काय नव्हती.
सार्थक ना. हे काय एक अरे इग एक आहे.
ओके, एवढ्या भेटल्यात खेकड्या.
त्या हे काय नाही.
ए सर,
ए सौरभ, त्याच्यातली काय?
सागर, ती एक आहे. ते पार्टी ठेवले ते बाहेर येतील. पदर ठेव मग.
आता कापायच्या.
गावली
मग मोडून टाका.
ताकद बघा हे बघ, हे बघा,
इथं
सगळंच काढून टाक ना, सगळेच काढून टाक.
हे पण मोडतोय काय. घ्या
ते एवढा करतो दादा.
दे अंदा हे.
काय टोक तिकडे ठेवा.
वास येते ना बा
मध्ये ठेवा.
मास्की
भरले बघ, यो धरली बघ, ती मादी आहे.
वासके डोकं तिकडं नेऊन ठेवा, तिकडं नेऊन ठेवा मध्ये.
लय घाबरते आमच्या.
वास येतील, मास्क येतील.
अरे तू काढलेला आता
अगं काय का
बाटल्या, मला बाटल्या काढल्याच नाही.
मोठा डेंगा.
काय
बाटलीतलं सगळं तिथं फेकून द्यायला पाहिजे ते.
नाही लावायची परत एक.
कधी जाणार आहे?
आज
एक डेंगा ठेवून फक्त दे त्याच्या हातात बघू मामाच्या.
एकच डेंगा ठेवतात ना.
धुवून आणलं का त्यांना?
आणि दे त्याच्या हातात बघू.
इथं ती ह्याच्यात ह्याच्यात
हे बघ गेली. पकड ती, काय नाही, डेंगा नाही.
<laughs> वाट.
बाप्पा घाबरतो तिला पण. अगं तुला एक ताटली आण सांगितली,
मी थांब जरा.
वही ताटली आण.
डेंगा पैसा केवढा आहे.
हम्म.
पिल्लो ती पिल्लो.
शांतच राहिली.
कसली आता व्हिडिओ कशी मोडाची पण बनवतोय सांगितलं रे.
टाइमपास मी आधीच बनवलं.
त्याच्यामध्ये एकूण सात किरव्या भेटल्या होत्या टोक्यामध्ये. त्यातल्या दोन मीडियम साईजच्या आहेत, म्हणजे मोठे आहेत, आणि बाकी सगळ्या मीडियम साईजच्या आहेत, एकदम छोट्या Small size.
सकाळी आला का?
डेंगा दाखव.
डेंगो हे बघा केवढा डेंगा एकाचा ह्या किरवीचा.
कशावरून दिसत आहे?
हम्म.